धारूरमध्ये झांज ढोलकीच्या तालावर आजपासून सहा दिवस चाचर, देशभक्तीपर गीतेही गाण्यास आज सुरुवात. राजपूत समाजातील कुटुंबाकडून दररोज रंगाची होणार उधळण. तुम जीवो तो खेले फिर होली सदा आनंद रहे द्वारा, मोहन खेले होली हो पाप सिंगने नाम किया एक धर्मवीर बलिदान हुआ, अशा शहीदांच्या स्मृतीला उजाळा देणाऱ्या गीतातून धारूर शहरात राजपूत समाजाकडून धुलिवंदन साजरे केले जात आहे. सहा दिवस चालणाऱ्या या रंगोत्सवात आज शुक्रवार रोजी परंपरागत चाचर फेरी सुरुवात करण्यात आली असून <clears throat> मंगळवार एकोणीस मार्च रोजी रंगपंचमीच्या दिवशी चाचरला समारोप होत आहे. धुलिवंदनापासून चाचर सुरुवात होते तर या चरा चाचरामध्ये समारोप रंगपंचमीच्या दिवशी मध्यरात्री होतो. सकाळी दहा वाजता तो रात्रीच्या वेळी अशी दोन वेळा चाचर निघते. यावर्षी सहा दिवस चाचर निघत आहे. धुलिवंदनाच्या दिवशी रंगपंचमीपर्यंत चाचर फेरी काढण्यात येत असून शहरातील कटघरपुरा येथील हनुमान मंदिरापासून पेठेतील मुख्य रस्त्याची चाचर फेरी निघ निघत आहे. या चाचरमध्ये राजपूत समाजाची परंपरा रंग संग सांगणारी गीते झांज ढोलकी वाद्यावर गायली जातात. सदा आनंद रहे द्वारा मोहन खेले होली हे हो असे गीत गाऊन शहरातील नागरिकांच्या अंगावर रंगाचे उधळण केले जाते. यामध्ये आजपासून सुरुवात केली असून दररोज एका कुटुंबाकडून ठं थंडाईची सर्वांना वाटप केले जाते.